नमस्कार, Zatpat Swadishtमध्ये मी भारती तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार बनवणार आहोत chicken sixty five. आता chicken sixty फायसाठी लागणारं साहित्य, हे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. हे विथ बोन आहे, तुम्ही बोनलेस चिकन घेतलं तरी चालेल. मीठ, कॉर्नफ्लॉवर, दही, तांदळाचं पीठ, जिरा पावडर, धने पावडर, आलं लसूण पेस्ट, काश्मीरी लाल मिरची, गरम मसाला पावडर, लाल मिरची पावडर आणि काळी मिरी पावडर. आता आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, हे चिकन आहे ना आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं मी चिकन बारीक बारीक तुकडे करून घेतले आहेत. आता मॅ आपण हे मॅरिनेट करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला हे दही टाकायचं आहे. अगं दही असं पूर्ण असं घट्ट घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट, जिरा पावडर, धने पावडर, हा मिरची पावडर आहे, गरम मसाला पावडर आणि आपल्याला काश्मीरी मिरची पावडर घ्यायची आहे, म्हणजे त्याने अगदी कलर छान येईल. आपल्याला फूड कलर वापरायचा नाही आहे. हे कॉर्नफ्लॉवर आहे, मोठे दोन चमचे आपल्याला घ्यायचं आहे कॉर्नफ्लॉवर. तांदळाचं पीठ, तांदळाच्या पिठाने ना आपलं चिकन एकदम क्रिस्पी होईल. आणि मीठ चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि थोडीशी काळी माव काळी मिरी पावडर, कारण काळी मिरी पावडर हीच महत्त्वाची आहे याच्यामध्ये, म्हणून आता आपण थोडी टाकू आणि नंतर थोडी टाकूया. आणि आता हे आपल्याला छान असं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. हे बघा, असं आपण हे छान असं मॅरिनेट करून घ्यायचं आहे.
काही लोक काय करतात, कलर येण्यासाठी कलर फूड घालतात. आपला जो फूड कलर असतो लालवाला तो टाकतात, पण आपल्याला काय तो टाकायचा नाही आहे. छान असं मॅरिनेट झालं आहे. तर दहा मिनटं आपण हे आता असं फक्त बाजूला ठेवून देऊया आणि दहा मिनटांनी आपल्याला त्याला तळून घ्यायचं आहे. हे बघा, मी दहा मिनटं हे म-, मॅरिनेट करत ठेवलं. आता छान मॅरिनेट झालं आहे आणि त्याला छान असं कोटिंग आलं आहे. म्हणजे आपण जे कॉर्नफ्लॉवर वगैरे लावलेलं आहे त्याचं छान असं कोटिंग आलं आहे, म्हणजे तळायला ते खूप छान लाग होतं. आता आपण हे तळून घ्यायचं आहे आणि एका साईडला मी तेलही तापत ठेवलं आहे. आपलं तेलही छान तापलं आहे. अगदी तेल कडकडीत तापवायचं आहे आणि आपल्याला हे आता मीडियम गॅसवर तळायचे आहेत. हे बघा, अगदी भन्नाट लागते ही रेसिपी. असे थोडे थोडेच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे बघा, आता हळूहळू आपला चिकनचा रंग कसा छान बदलत आलाय बघा, गोल्डन ब्राऊन कलर होत आलाय. आता आपण थोडेसे उलटे सुलटे असे करून घ्यायचे, म्हणजे कसे पटकन छान शिजतात आणि चिकन शिजायला काही जास्त वेळ नाही लागत. हे बघा, आता आपले छान असे चिकन तळून झाले आहेत. आपण हे एका बाजूला असे काढून ठेवूया. आणि अशाच प्रकारे आता आपण दुसरे सुद्धा पीस आपले तळून घेऊया.
आता मी कसं तेल थोडं घेतलं आहे. तुम्ही म्हणाल की नाही एवढूशाच कढईत एवढूशा तेलात तुम्ही तळता, पण मी यासाठी थोडं तेल घेतलं आहे कारण हे आपण चिकनला आणि जास्त चिकनचं जे तेल आहे ते आपण चिकन आणि माशांनाच वापरू शकतो, बाकी इतर कशात वापरत नाही. आणि जास्त दिवस तेल ठेवलं तर ते तेलही खराब होतो आणि आपण त्याच्यात पुन्हा पदार्थ एखादा केला तर आपला पदार्थही खराब होतो. म्हणून मी थोड्या थोड्या तेलातच तळून घेते आणि थोडं थोडं तेलच वापरायला घेते. तुम्ही तसंच करा, म्हणजे आपलं जेणेकरून तेल फुकट जाणार नाही. आता हे सुद्धा चिकनचे तुकडे जे आपले आहेत ते आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. हे बघा, हे सुद्धा आपले पीस छान असे तळून झाले आहेत. हे बघा, आता आपले हे सुद्धा चिकनचे तुकडे आपले छान असे तळून झाले आहेत. आता अशाच प्रकारे मी हे जे आपले चिकनचे पीस आहेत ते तळून घेते. बघा, आता आपले सगळे चिकनचे पीस तळून झाले आहेत. पण असं समजू नका की आपली रेसिपी पूर्ण झाली आहे. खरं तर आता आपली रेसिपी पुढे पूर्ण होणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की पाहायचा आहे. आता मी एक पॅन तापत ठेवला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. हे मी चिकनचंच आपलं तेल घेतलं आहे, छान असं गरम. ते तापलं की आपल्याला भरपूर सारा असा लसूण टाकायचा आहे. हे बघा, छान असा लसूण टाकायचा आहे. मिरच्या टाकायच्या आहेत. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. आणि कढीपत्त्याची पानं, कढीपत्त्याने अगदी सुगंध खूप छान येतो. आणि असं आपल्याला छान असं ढवळून घ्यायचं आहे.
आपल्याला हे चिकनचे पीस टाकायचे आहेत. आणि मध्यम आचेवर फक्त थोडंसं आपण वर खाली करून घेऊया. थोडी आपल्याला काळी मिरी पावडर टाकायची आहे. छान असं आपल्याला ते ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली लसूण वगैरे पूर्ण चिकनला लागेल. दोन मिनटं आपल्याला फक्त गॅसवर ठेवायचं आहे. आता आपले हे चिकन खाण्यासाठी chicken sixty five तयार. त्यापूर्वी तुम्हाला माझी एक नम्र विनंती आहे की जर तुम्ही माझे अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी गॅस बंद करते.